आज आपल्या इथे गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेले आहेत. ही आपल्या चिमाची मैत्रीण तेजस्वी, ही माझी मैत्रीण अंजली आत्रे आणि लक्ष्मी मावशीला तर सगळे ओळखतात. साक्षात लक्ष्मी आपल्या घरात वावरते. खूप असे छान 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 सगळे येतात आपल्याकडे, गप्पा टप्पा बोलणी वगैरे. इथे आहेत सावसर आणि हे पवार सर. हा माझा नवरा. नशीब बघ बाबा इकडे जरा. आज गणपती बाप्पासाठी श्रीखंड पुरीचा नैवेद्य आहे. कृष्णाय वासुदेवाय नैवेद्यम समर्पयामी. घेऊन घ्या बाप्पा.